अडचणी येत आहेत ते आरोप करत की एकनाथ शिंदेना आरक्षण द्यायचं होतं मात्र फडणवीसांनी ते रोखलं आणि आता सदावर ते आरोप करतात की मुंबईला येताना कायदा सुव्यवस्थेची स्थिती निर्माण होत प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार संविधानाने घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे त्याच्यावर प्रत्येक जण आपापल्या परीने तो मुद्दा तिथं मांडण्याचं काम करतो कुणी राज्यकर्ते असेल तर त्यांना कायदा सुव्यवस्था चांगली ठेवावी लागते कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाला त्रास होणार नाही ही काळजी घ्यावी लागते अशा पद्धतीनं काळजी घेण्याचं काम हे सरकार करत असते आपल्याच पक्षाच्या कुठल्याही बाबतीमध्ये कुठलीही गोष्ट केल्यानंतर आरोप प्रत्यारोप चालता तुम्ही पत्रकार मित्रांनो माझी हात जोडून विनंती आहे मी आज दोन तीन तास देऊन आपल्या कोल्हापूरचे महत्वाच्या प्रश्नाच्या करता सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन चांगल्या पद्धतीने आढावा घेतला की आमका असं म्हणतोय त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आमक तसा म्हणतो मला काय घेणे देणं त्या संदर्भामध्ये जबाबदारी ज्या गोष्टी असतात त्याबद्दलच आता जेवढ्या व्यक्ती तेवढे वेगवेगळी मतं मतांतर असू शकत पक्षांतर्गत देखील असू शकतं ते पक्षाच्या व्यासपीठावर मांडायचं असतं आणि त्याच्यातून शेवटी बहुमतानी जो निर्णय होतो तो नंतर अंतिम म्हणून सगळ्यांनी मान्य करायचा असतो तेच डेमोक्रेसीच तेच लोकशाहीचं ज्वलंत अशा पद्धतीने आणि पद्धतीनं तारीख दाखवला आणि राज्य सरकारचं आहे राज्य सरकारचा सा अधिकार कधी कुठं वापरायचा हा राज्याच्या प्रमुखाचा अधिकार आहे आम्ही मोठ्या प्रमाणावर जनतेने आम्हाला निवडून आहे आम्ही आमची जबाबदारी पार पाडतोय त्याच्या संदर्भात आज नियुक्त्या नाही झाल्या म्हणून कुठलं काम नडलंय का कुठे आज एक वेळेस एक चांगलं काम करा मग आमच्या पक्षात काय वाईट आहे तुम्हाला तुमचे वरिष्ठ सांगत नाही चांगलं काम करा म्हणजे तुम्हाला प्रमोशन देऊ सांगत नाही का मनुष्य स्वभाव आहे चांगलं काम केल्यानंतर शाबासकी मिळते प्रमोशन मिळतं आणि काम काम करून घेण्याच्या करता हे एक वेगळं माध्यम आहे त्याच्यात वाईट वाटायचं काहीच कारण त्याच्यात प्रलोभन दाखवलं नाही आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना लोकप्रतिनिधीना ईर्षा निर्माण व्हावी स्फूर्ती निर्माण व्हावी चांगलं काम व्हावं महाराष्ट्र पुढे जावं ही त्याच्या पाठीमागची मार्फत अपेक्षा